पडेल. पण मी आपल्याला विश्वास देतो की आत्तापर्यंत 10 वर्ष तुम्ही एका खासदारांना निवडून दिलं, ह्यावेळेस महायुतीच्या खासदाराला तुम्ही 5 वर्षाच्या करता निवडून द्या. इंदापूरच्या वैद्यकीय क्षेत्रातल्या मान्यवरांनो, मी दाव्याने सांगतो, त्यांच्या कारकिर्दीपेक्षा तुम्ही जर महायुतीचा उमेदवार घड्याळाच्या चिन्हावर बटन दाबून निवडून दिला आणि तुमच्या सहकाऱ्यांना पण तुम्ही तशा पद्धतीची विनंती केली आणि त्याच्यात आपण चांगल्या पद्धतीने यशस्वी झालो तर ही उद्याची 5 वर्षाची कारकीर्द त्या खासदाराची आजपर्यंत अजित पवार सहित जेवढे खासदार होऊन गेले त्याच्यापेक्षा उजवी आणि विकासाची असेल. आणि ते म्हणजे मोदी साहेबांच्या मदतीमुळं, आमच्या महायुतीच्या सरकारच्या मदतीमुळं, ह्याबद्दलची पण ग्वाही मी आपल्याला सगळ्यांना देतो.
पुन्हा आणायचा हाय, सांगायचं हाय, अवघा महाराष्ट्र माझा.